मी महायुतीच्या उमेदवाराच्याबद्दल अजिबात चिंता करत नाही. कोणाला यायचं आहे त्यांनी यावं, नाचायचं त्यांनी नाचावं आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किमान 2.5 लाख मतांनी आपटायचं आहे हे गृहीत धरून ज्यांना यायचं आहे त्यांनी यावं. पण नारायण राणेंनी आधी स्वतःची चिंता करावी. एका केंद्रीय नरेंद्र मोदी साहेबांच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या एका कॅबिनेट मंत्र्याला शेवटच्या क्षणापर्यंत ताटकळत ठेवलेलं आहे. अजून उमेदवारीची तिकीट देत नाही आहे. त्यामुळे त्यांची योग्यता नेमकी राजकारणात किती आहे ते त्यांना दिसून आलेली आहे.
बाळासाहेब यांनी आज सिंधुदुर्गात आरोप केला.
नारायण राणेंची विचार करण्याची ही कॅपॅसिटी किती आहे? नारायण राणेंना कदाचित आता स्मरण होत नसेल, परंतु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतानासुद्धा काँग्रेसचे बॅरिस्टर रामराव आदिक, काँग्रेसच्या राष्ट्रपतीच्या उमेदवार, काँग्रेसचे राष्ट्रपतीपदाचे उमेदवार प्रणब मुखर्जी, ह्या सगळ्यांना साहेबांनी मेरिटवर पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे केवळ भुंकायचं म्हणजे भुंकणारे हे भाजपाचे पाळीव प्राणी, त्यांची फार किंमत करायची गरज नाही आहे.
कोल्हापूरची जनता ही खरी वारसदार आहे असं वादग्रस्त विधान त्यांनी केलेलं आहे.
मला शाहू महाराजांबद्दल खूप आदर आहे. त्यामुळे ज्यांची आता बुद्धी भ्रष्ट झालेली आहे ते गद्दार गटाचे संजय मंडलिक एका राजघराण्याचं अशा पद्धतीने अवमान करत असतील तर तिथले मतदार त्यांना जागा दाखवून त्याची देतील. गरज संपली, आता ना कोण विचारणार आहे? शिंदे गटाची पण हालत काय होते? प्रत्यक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना स्वतःच्या मुलाची सीट जाहीर करायची हिंमत होत नाही आहे. म्हणजे अवस्था, जी अवस्था अजितदादांची आहे त्याच्यापेक्षाही भयानक अवस्था शिंदे गटाची होणार आहे, आत्ता होते आणि विधानसभेला तर हे दुर्बीण घेऊन यांना शोधावं लागेल.
या सरकारमध्ये सहभागी होण्यासाठी शरद पवारांची संमती होती, 50% सहमती होती असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं होतं. त्याच्यावरती फडणवीसांनी सुद्धा म्हटलं होतं की हे विधान खरं आहे म्हणून.
हे बाडगे ना, बाडग्यांचा कोडगेपणा खूप अधिक असतो, म्हणून हे आता बाडगे वाटेल जशा तोंडाने बोलतायत, फार किंमत करायची गरज नाही.
महायुतीचा उमेदवार अजूनही निश्चित होत नाही, तर परवाच्या विधानाशी आपण ठाम आहे. जर भैया संबंध असेल तुम्हाला ते आव्हान असेल तर आपण
बघा, मी पुन्हा पुन्हा सांगतो, काही गोष्टी मी विनोदाने पण बोलतो. इथे विरोधकातल्या सगळ्यांनी एकत्रित येऊन जरी लढायचं ठरवलं तरी आमची काय हरकत नाही, एकत्रित या.
या संदर्भात सामंत साहेबांना विचारलं तेव्हा ते म्हणाले राऊत साहेबांचा मनाचा मोठेपणा असेल.
<laughs> ठीक आहे, एवढं त्यांनी मान्य केलं, त्यांच्या मनाचा मोठेपणा.
चंद्रकांत पाटलांच्या सभेत एका शेतकऱ्याला धक्काबुक्की झाली होती. त्यांनी शेती संदर्भातलं धोरण
माढामध्ये.
टेंभुर्णी येथे.
ह्या देशातलं आणि ह्या राज्यातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार हे शेतकरी विरोधी आहे. शेतकऱ्यांची अवहेलना ह्या सरकारच्या वेळेला जेवढी झालेली आहे तेवढी कोणत्या सरकारच्या वेळेला झालेली नाही. त्यामुळे आज शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, बागायतदार उद्ध्वस्त झालेला आहे, त्यांच्या मालाला किंमत मिळत नाही. आत्तासुद्धा माझ्याकडे रत्नागिरीतले आंबा बागायतदार येऊन गेले, परवाच्या दिवशी देवगडमधले आंबा बागायतदार येऊन गेले, त्याच्या आधी 2 दिवस सावंतवाडी, दोडामार्ग, राजापूर इथले काजू उत्पादक येऊन गेले. आज या सगळ्याच वर्गातल्या शेतकरी बागायतदार यांची चेष्टा करायचं काम हे सध्याचं सरकार करते. म्हणून त्याने प्रश्न विचारला तर त्याला मार खावा लागतो भाजपच्या मंत्र्याकडून.
करते आहे की भाषणामधून भाषण या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या भाषणाची केली जाते.
राज ठाकरेंच्या 6 महिन्यापूर्वीची भाषणं काढा, म्हणजे अगदी छाती फोडून नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या विरुद्ध कोकलणारे राज ठाकरे आज त्यांच्या सेवेकडे रुजू झालेले आहेत, स्वतःचा पक्ष संपवून घाण टाकून. त्यामुळे त्यांनी उद्धवजी ठाकरेंच्या भाषणाची कोणी अशा पद्धतीचं थोतांड पुढे आणू नये.
केसरकरांची भूमिका प्रतिवेळी बदलते. एकदा सांगतात किरण सामंत असतील ते योग्य उमेदवार, एकदा राणे. आपल्या मतदारसंघात शाबूत ठेवण्यासाठी हे सगळी धडपड चालले.
माझ्या माहितीप्रमाणे लोकसभेला दीपक केसरकर हेच उमेदवार असतील. प्रफुल्ल पटेल आता बाडगे यांच्या गटात गेलेले आहेत, त्यामुळे ज्यांच्या ताटात खाल्लं त्या ताटात घाण करणारी ही बाडग्यांची अवलाद आता त्या विरोधात बोलते, लोकांना त्याची चांगली कल्पना आहे.
अजित पवारांमध्ये झालेला बदल म्हणजे हिंदुत्वासाठी झालेला बदल असं प्रकाश महाजन म्हणतात, काय सांगा?
नाही, कोणता बदल झाला त्यांच्यामध्ये? सख्या बहिणीच्या विरोधात त्यांनी स्वतःची पत्नीला निवडणुकीमध्ये उतरवलं आहे. एका कार्यकर्तीला उतरवलं असताना तिला निवडून आणण्याचा जर त्यांनी निर्धार केला असता तर समजू शकत होतो. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुटुंबातल्या परिवारातल्या लोकांशिवाय कोण समोर तुमचा कार्यकर्ता दिसलाच नाही.
विनोद घोसाळकरांना शेवटच्या क्षणी काँग्रेसच्या तिकिटावरती लढावं लागेल.
नाही, अजिबात नाहीत. विनोद घोसाळकरांनी त्याला ठामपणे नकार दिलेला आहे. प्रमुख जे सांगतील ते ते मान्य करतील.
आपण 16 काय डेट?
हो, 16 एप्रिलला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी 11:30 वाजता सगळे कार्यकर्ते एकत्र येतील.
आणि मिरवणुकीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाऊ आणि तिथे उमेदवारी अर्ज दाखल करू.
इतर काही कोणी मान्यवर येणार आहेत का?
मान्यवर आमचे आघाडीचे सगळे स्थानिक जिल्ह्यातले नेते हे त्या दिवशीचे मान्यवर असतील.
समन्वय बऱ्यापैकी आहे म्हणजे?
100% 100% समन्वय छान आहे. आत्ताच आमचे आम आदमी पार्टीचे दोन्ही मान्यवर नेते इथे उपस्थित झालेले आहेत. दुर्दैवाने प्रज्योत कुठे, ज्योतिप्रभा त्यांचं मागच्याच आठवड्यामध्ये व्हॉट्सअप अकाउंट, बाकीचे Social मीडियाच्या जेवढ्या साईट आहेत ते त्यांचे सीज केले गेलेले आहेत. अशा पद्धतीने लेखन साहित्याची गळचेपी या सरकारने चालू केलेली आहे.